महाराष्ट्र राज्याचे नेते, बहुजन हृदय सम्राट माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक गोपीचंद पडळकर युवा मंच जत, माननीय डॉक्टर रवींद्र आरळी, माननीय RK Patil, माननीय चंद्रशेखर गोबी, माननीय जालिंदर हनुमाने, माननीय किरण पाटील, माननीय सरदार पाटील, माननीय तमा कुळाळ, युवा नेते माननीय संजय अण्णा तेली, समस्त गोपीचंद पडळकर युवा मंच जत. बातमी जतमधून. जत तालुक्यातील कोळगेरी जवळ भरधाव ट्रक मेंढराच्या कळपात घुसला. सुदैवाने जीवितहानी टळली, 4 मेंढ्या गंभीर जखमी. हबप तुकाराम बाबा महाराज धावले मदतीला. जत तालुक्यातील कोळगिरी येथे भरधाव वेगाने निघालेला ट्रक शेळ्या व मेंढ्यांच्या कळपात घुसला. यात सुदैवाने मेंढ्या राखणारी महिला बचावली. या घटनेत ट्रकच्या धडकेने 4 मेंढ्या या गंभीर जखमी झाल्या असून त्यांचे पाय मोडले आहेत. कोळगिरी येथील कांताबाई होरे या शेळ्या व मेंढ्या घेऊन डोंगर भागात निघाल्या होत्या. सकाळी 9च्या सुमारास भरधाव वेगाने निघालेला ट्रक MH 11 AL 848 मेंढ्यांच्या कळपात घुसला. या धडकेत 4 मेंढ्या उडून रस्त्याच्या कडेला जाऊन पडल्या. या अपघातातून कांताबाई होरे व अन्य मेंढ्या बालाबाल बचावल्या. या अपघाताची माहिती मिळताच कोळगिरी ग्रामस्थ मोठ्या संख्येने जमा झाले. याचवेळी चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वे सर्वा तुकाराम बाबा महाराज हे संक येथून जतला निघाले होते. यावेळी त्यांच्या समवेत मानवमित्र संघटनेचे सिद्धराया मोरे, पिंटू मोरे, कोळगिरीचे पोलीस पाटील समाधान पोद्दार होते. ट्रकजवळ जखमी अवस्थेत मेंढ्या विव्हळत पडल्या होत्या, तर दुसऱ्या बाजूला ग्रामस्थ व ट्रक चालक यांच्यात वाद सुरू होता. वाद टोकाला चालला असल्याने हबप तुकाराम बाबा महाराज यांनी दोघांचीही समजूत काढली. ट्रक चालकाने दिलेल्या नुकसान भरपाईची रक्कम कमी होती. अखेर वाद नको म्हणत तुकाराम बाबा महाराज यांनी नुकसान भरपाईत मदत नव्हे कर्तव्य म्हणत होरो कुटुंबियांना आर्थिक मदत केली.
भरधाव वेगाने ट्रक मेंढरामध्ये शिरला आणि त्यातले 4 मेंढरं म्हणजे पूर्णपणे दगावण्याच्या परिस्थितीमध्ये निर्माण झाले आहेत. तर श्री संत बागडे मानवमित्र संघटनेच्या वतीने पुन्हा फुलाची पाकळी म्हणून मदत नाही तर करतोय म्हणून आम्ही या ठिकाणी त्यांना दिलोय. आणि ट्रकवाल्यांचा यांचा जो वाद होता त्यामध्ये जो समीकरण होतं ते बदल होतं, त्यातले कमी पडलेले पैसे भर घालून ते वाद कुठेतरी मिटून पोलीस स्टेशन केस कटलं हे न खेळता हे या ठिकाणी मिटण्यात आले. पण त्यावरती एक